धनंजय मुंडेंचं नाव जास्त चर्चेत येण्याचं खरं कारण काय आहे? मित्र हो, हे आपल्या सर्वांना नव्याने सांगण्याची अजिबात आवश्यकता नाही. आपल्याला माहिती आहे, मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुखांची निर्घृण हत्या झाली. महायुती सरकारच्या अखत्यारीतील अगदी पहिल्याच नागपूर अधिवेशनात हा विषय सुरेश धसांनी पेटवला. मित्र हो, सुदर्शन घुले व त्याचे सहकारी या खुनाच्या गुन्ह्यात तात्काळ अडकले. मुख्यमंत्री देवेन्द्रफडणविस यांच्या आदेशाने अतिजलद गतीने तपासाचा प्रवास पुढे जात गेला आणि लागलीच तपासाचा ताफा वाल्मिक कराडपर्यंत पोहोचला आणि स्वतः अडकला वाल्मिककराड. मित्र हो, अनेकांना संधी मिळताच धनंजय मुंडे आणि वाल्मिककराड यांच्या जिवलग मैत्रीचे फोटो आणि व्हिडिओ इतके सोशल मीडियावर आले की या व्हिडिओचा सोशल मीडियावर अक्षरशः मित्र हो पाऊस पडायला सुरुवात झाली होती. म्हणतात ना, संगती संगदोषणम, या सूत्रानुसार संशयाची सुई हळूहळू धनंजय मुंडे यांच्या उंबरठ्यावर जाऊन पोचली. महायुती सरकारला चाहूल लागली. नुकतीच शपथ घेऊन मंत्रिपदावर आरूढ असलेला आपला सहकारी धनंजय मुंडे वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. याची भीती मुख्यमंत्री देवेन्द्रफडणविस, उपमुख्यमंत्री आणि महायुती सरकारला ती भीती वाटली. परंतु लोकांच्या आक्रोशाची वाट बघण्यात अजित पवार आणि मुख्यमंत्री या दोघांनीही 3 महिने मित्र हो प्रतीक्षा केली, 3 महिने वाट पाहिली. मित्र हो, तोपर्यंत पाटाखालून बरंच पाणी वाहून गेल्यावर अखेर धनंजय मुंडे यांचा राजीनामा शेवटी घेण्यात आला. तेव्हा कुठे मित्र हो जनतेचा जीव भांड्यात पडला. राजीनामा होईस्तोवर धनंजय मुंडे मीडियापुढे दररोज येत होते. दररोज अनेक कार्यक्रमात त्यांची भाषणे सुरूच होती. परंतु मित्र हो, राजीनामा जसा मुंडेंनी दिला त्या दिवसापासून धनंजय मुंडे अगदी बेपत्ता झाले आहेत. ते कुठेही सापडत नाही. अनेक जण सध्या अचंबित झाले आहेत. शेवटी धनंजय मुंडे कुठे आहेत हा प्रश्न सध्या महाराष्ट्रात पुढे येतो आहे. ते सध्या काय करताहेत? धनंजय मुंडे परळीला आहे की मुंबईला आहेत? या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे शोधण्यासाठी हा व्हिडिओ मित्र हो कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. नमस्कार, मी रिनेश रंजन, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मित्र हो, अनेक क्षेत्रात जुनी माणसं जातात, सेवानिवृत्त होतात, काही लोक हे जग सोडून जातात.
पण पुन्हा नव्याने अनेकांचा उदय अनेक क्षेत्रात होत असतो आणि ही प्रक्रिया निरंतर सुरू असते. अशाच प्रकारे राजकारणाचा वारसा असलेल्या परळीच्या मुंडे कुटुंबात धनंजय मुंडेंचा राजकारणात प्रवेश झाला. मित्र हो, खेळकर वृत्ती, मिश्किल स्वभाव, उंची अंगकाठी, मजबूत बांधा आणि सोबतच रुबाबदार चेहरा आणि बोलण्याची उत्तम कला अंगी असल्याने अतिशय कमी कालावधीत धनंजय मुंडे हे लोकप्रिय झाले आणि राजकीय क्षेत्रात ते यशस्वी झाले. मित्र हो, वेळ पाहून सत्य असत्य, नीती कूटनीती, राजकारणातील डाव पेच, अर्थातच हे सर्व गुण, दुर्गुण, सद्गुण, अवगुण या सर्वच गोष्टींची राजकारणात आवश्यकता असते. दिवसरात्र राजकारणाचा ध्यास असल्याने एक प्रकारे व्यसन जडल्यासारखे राजकीय व्यक्ती वागायला लागतात. अर्थात त्यांना प्रत्येक 5 वर्षांनी आपण निवडून आलोच पाहिजे असा एकंदरीत एकच ध्यास सर्व राजकारण्यांचा असतो, एकट्या मुंडेंचा नाही. आपल्याला कोणी पसंत करतं, कोणी पसंत करत नाही हे त्यांना कधीच कळत नसतं, हे लक्षात घ्या. एकदा किंवा पहिल्यांदा निवडून आल्यानंतर त्यांचा आत्मविश्वास एवढा बळावतो की निवडणुकीत पराभव जरी झाला तरी त्यांना कुठल्या ना कुठल्या पदाची पक्षाकडून अपेक्षा असते, त्यांना त्या पदाची हाव असते मित्र. अर्थात त्यांना सतत आपल्यामागे लोकांची नेहमी तोबागर्दी हवी असते. मित्र हो, हा राजकारणाचा लागलेला रोग हा हळूहळू असाध्य रोग होत जातो. धनंजय मुंडेंच्या बाबतीत देखील नेमकं मित्र हो हेच घडत गेलं. आपल्याला निवडणूक जिंकण्यासाठी अनेक स्वभावाच्या माणसांची गरज असते. लोकमत, जनमत आपल्या पाठीमागे नसेल तर चक्क अवैध मार्गाने देखील जिंकून येण्याची महत्वाकांक्षा हे लोक ठरवत असतात. आणि अशाच कार्यकर्त्यांच्या गर्दीत वाल्मिक कराडची जडणघडण गोपीनाथ मुंडे हयात असतानाच झाली होती. मित्र हो, वाल्मिककराड शेवटी हाच घरगडी पुढे धनंजय मुंडेंच्या राजकीय कार्यात कामी आला. लोकसभेच्या धक्कादायक निकालानंतर विधानसभेचे निकाल देखील जमीनदोस्त होणार याची चाहूल भाजपासोबतच राष्ट्रवादी पक्षाला देखील तेव्हा लागली होती. मित्र हो, शेवटी विधानसभेतील होणारा पराभव हा कुणालाच मान्य नव्हता. त्यामुळे साम दाम दंड भेदाच्या आधारे, अर्थात सरळ, अगदी सरळसोट बोलायचं झाल्यास वाटेल ते करून, तुमच्या लक्षात आलं असेल, वाटेल ते करून महायुतीसरकार एकदाच सत्तेवर शेवटी आलं.
जुनी मैत्री, नेता आणि कार्यकर्ता एवढेच फक्त संबंध कराड सोबत नव्हते मित्र हो, तर मुंडेंच्या अनेक पांढऱ्या काळ्या कामाचा सहकारी आणि साक्षीदार देखील एकमेव जो होता तो म्हणजे वाल्मिककराड. मित्र हो, पण म्हणतात ना, काही लोक झटपट आकाशात उंच भरारी घेण्यासाठी उतावीळ असतात. एका पाठोपाठ यशाची रांग लागलेल्या काळात मित्र हो, माणूस अक्षरशः भान हरपून बसतो. हल्ली मी सर्व शक्तिमान आहे, यापुढे देखील माझा मार्ग हा असाच असणार आहे, दररोज मला यशच मिळणार आहे, यश मिळणार आहे. फक्त या आविर्भावात येऊन नको त्या गोष्टी माणूस करायला लागतो, तो कुठल्याही क्षेत्रातला असो. परंतु निसर्गाचा नियम हा यापेक्षा मित्र हो अतिशय उलट आहे, वेगळा आहे. एक लक्षात घ्या, प्रत्येकाचा लगाम हा कुण्या दुसऱ्याकडे असतो हे लक्षात घ्या. परंतु बेछूटपणे सैरावैरा आपल्या आनंदात बेधुंद धावणारा घोडा हवेच्या झोतात हे विसरून जातो की लगाम धरून कुणीतरी आपल्या मागे आपल्याच दिशेने आणि तेवढ्याच जलद गतीने धावत आहे. मित्र हो, धावण्याचा एक दिवस शेवटी अंत होतो. ठरलेली नैसर्गिक वेळ संपण्याची वेळ होते. ती घड्याळ, तो काळ जणू लिखित रूपात कुणाच्या तरी हातात असतो, कुणाच्या तरी खिशात असतो आणि शेवटी हा लेखाजोखा घेऊन एक अद्भुत आणि अदृश्य शक्ती अचानक कार्यान्वित होते. आपोआपच एखादं निमित्त मित्र हो तयार होतं आणि अचानक नवी हेडलाईन डोक्यात वार करून जाते तो कायमचा, आणि क्षणात डोकं ठिकाणावर येतं. परंतु मित्र हो, वेळ फार दूर निघून जाते. असाच काहीसा प्रकार घडला आहे धनंजय मुंडे यांच्या बाबतीत. मित्र हो, तुम्हाला प्रश्न पडला असेल, धनंजय मुंडे सध्या कुठे आहेत? धनंजय मुंडे सध्या मित्र हो कुठेच नाही. धनंजय मुंडे सध्या आहेत आपल्या स्वतःच्या घरात. ते आजारी आहेत. शारीरिक आजारापेक्षा ते मानसिक आजाराने ग्रासले आहेत. तुम्हाला माहिती आहे, बेल्स पाल्सी नावाचा आजार त्यांच्या शरीरात तळ ठोकून बसला आहे. आणि आता काही दिवसांपूर्वी मित्र हो धक्कादायक बातमी आली की त्यांना अर्धांग वायूचा झटका देखील आला आहे. मित्र हो, वाल्मिक कराडची मैत्री त्यांना अतिशय महागात पडली आहे. त्यात संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्यांना सह आरोपी करण्याची मागणी जोर धरते आहे. आपला मित्र वाल्मिककराड याला आता मदत करण्याची देखील मर्यादा आहे, कारण तो कारागृहात आहे. मंत्रीपद मित्र हो, धनंजय मुंडेंचं मंत्रीपद बेपत्ता झालं आहे. आमदारकी पुरती जाण्याची तयारी सध्या सुरू आहे. समाजात फिरण्यासाठी दोन गोष्टी मित्र हो आड येत आहेत. एक म्हणजे वाल्मिककराड आणि दुसरं म्हणजे करुणा मुंडे शर्मा.
असो, आज या विषयात एवढंच. पुन्हा जाता जाता मित्र हो, एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंटमध्ये व्यक्त व्हायला अजिबात विसरू नका, कमेंट अवश्य करा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत मित्र हो, नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.